नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. Vasant more यांनी योग्य निर्णय घेतला. राज ठाकरेंच्या भूमिकेवर नेटकरी काय म्हणाले जाणून घेऊया. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, राज्याच्या राजकारणात एवढं काही घडत असताना आणखी एक कणखूर नेतृत्व समजले जाणारे राज ठाकरे काहीतरी ठोस भूमिका घेतील, काहीतरी ठाम भूमिका घेऊन मनसेच्या कार्यकर्त्यांना ऊर्जा देतील, त्यांना पुन्हा एकदा सक्रिय करतील अशी अनेकांना आशा होती. मात्र मनसेच्या स्थापनेच्या सुरुवातीच्या वर्षामध्ये कार्यकर्त्यांमध्ये जो जोश होता तो पुन्हा निर्माण करतील अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. पण मनसेच्या गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये राज ठाकरे यांनी आपण निवडणूक लढणार नाही, आपल्याला राज्यसभा नको ना विधान परिषद नको, आपण नरेंद्र मोदींनी बिनशर्त पाठिंबा देणार असं जाहीर केलं आणि बहुतांश कार्यकर्त्यांचा हिरामोड झाल्याचं दिसलं. राज ठाकरे गुढीपाडव्याच्या मेळाव्यात कोणाला धारेवर धरणार हे ऐकायला महाराष्ट्रभरातून त्यांचे कार्यकर्ते आले होते. पण आपण लोकसभा निवडणूक लढणार नाही, विधानसभेच्या तयारीला लागा असं त्यांनी कार्यकर्त्यांना सांगितलं. त्यानंतर त्यांच्यावर सोशल मीडियातून प्रतिक्रियांचा पाऊस सुरू झाला. हिंदुत्ववादी भाजपांसाठी जायला अडचण नाही. नेते म्हणत होते की हिंदुत्ववादीसाठी महायुतीसोबत जायला काही हरकत नाही, पण कार्यकर्ते मात्र वेगळाच विचार करत होते. अनेक कार्यकर्त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना राज ठाकरेंनी एकला चलो रे अशी भूमिका घ्यावी आणि सत्ताधारी तसेच विरोधकांना अंगावर घ्यावं अशी अपेक्षा व्यक्त केली होती. पण राज ठाकरे यांनी जाहीर केलेल्या भूमिकेनंतर मात्र कार्यकर्त्यांमध्ये काहीसा संभ्रम झाल्याचं दिसलं. राज ठाकरे नरेंद्र मोदी महायुतीला पाठिंबा देण्याच्या भूमिकेवर सोशल मीडियातून मोठ्या प्रतिक्रिया आल्या. त्यामध्ये बहुतांश लोकांना राज ठाकरेंची ही भूमिका पटली नसल्याचं सांगितलं. अनेकांनी तर त्यावर मीम्सही तयार केले. त्यापैकी काही कमेंट्स पाहिल्यानंतर लोकांचा कल काय होता ते लक्षात येईल. पहिली कमेंट आहे, Vasant more यांनी योग्य निर्णय घेतला. अशी भूमिका घ्या की आपलेच कार्यकर्ते नाही तर समोरचे कार्यकर्तेही संभ्रमात पडले पाहिजेत. भूमिका अशी घ्या की कार्यकर्ते मानसिक रुग्ण झाले पाहिजेत. फक्त ईडीच्या नोटिसांनी उभा महाराष्ट्र सरळ करणारा माणूस स्वतः सरळ झालाय. यासाठी एवढी मोठी सभा घ्यायची गरज होती का? एक ट्विट टाकला असता तरी चाललं असतं, पण हे अपेक्षित होतं. हे तर एक पत्रक काढून सांगता येत होते, सभा घेण्याची काही आवश्यकता नाही होती. शेतकऱ्यांच्या आत्महत्या, बेरोजगारी, मणिपूर, महागाई, इलेक्ट्रिकल बॉन्ड, शेतकरी आंदोलन, भ्रष्टाचारांचा प्रवेश इत्यादी साठी बिनशर्त भूमी राज ठाकरे यांनी पाठिंबा दिलाय. राज ठाकरेंनी सर्व काही सांगितलं, पण संधी असताना आणि महायुती जागा देत असतानाही लोकसभा निवडणूक का लढली नाही असा प्रश्न अनेकांना पडला आहे. फक्त भाजपाच्या मोदीसाठी आपण शिवसेना राष्ट्रवादीचा सहभाग असल्याचा महायुतीला का पाठिंबा देतो हे देखील फोडून सांगता आलं नाही. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये आणि लोकांमध्ये काहीसा संभ्रम असल्याचं बोललं जाते.
त्यामुळे लोकसभा निवडणूक लढणार नाही, फक्त मोदींसाठी अजित पवारांची राष्ट्रवादी, शिंदेची सेना आणि भाजप असलेल्या महायुतीला पाठिंबा देणाऱ्या राज ठाकरेंची भूमिका नेटकऱ्यांना मात्र पटली नसल्याचं दिसतंय. मित्रांनो, राज ठाकरे यांनी घेतलेली भूमिकाबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटू पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.